नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत चिखली शहरातील गजानन मोरे यांच्याकडे. ते शिवसेनेचे तालुका अध्यक्ष या पदावरती आज रोजी आहेत. तर आज शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची जी युती झालेली आहे, त्या युती संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार, जय महाराष्ट्र.
आपला परिचय आणि कशा संदर्भात युती झाली, कशी युती झाली याबद्दल दोन शब्द आमच्या प्रेक्षकांना सांगा.
काल शेवटपर्यंत या चिखली नगरामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची युती महायुती होईल असं वाटत असतानाच थोड्याशा जागेबद्दल आणि एवढ्या मोठ्या कार्यकर्त्याच्या ह्या निवडणुका असल्यामुळे आणि कार्यकर्त्यांना जागांचा जास्त आग्रह असल्यामुळे काल भारतीय जनता पार्टीसोबत आमची युती होऊ शकली नाही आणि त्यामुळेच या महायुतीच्या मित्रपक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांची युती या ठिकाणी झालेली आहे. आणि हे मी आज तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणानं सांगतो की आमचा हा जो फॉर्म्युला आहे की आम्ही 14 जागा ह्या शिवसेनेच्या नगरसेवकाच्या भरलेल्या आहेत आणि 14 जागा ह्या राष्ट्रवादीच्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा काही कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पार्टीकडून नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विद्याविभूषित डॉक्टर निलेश गावंडे साहेबांची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीचे उमेदवार म्हणून घोषित केलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे केंद्रीय नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब, आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब आणि या बुलढाणा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय संजयभाऊ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या निवडणुका या ठिकाणी ही युती आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे आदरणीय काजी साहेब, आमदार मनोजदादा कायंदे साहेब, आदरणीय शंतनुभाऊ बोंद्रे, आदरणीय दांडगे साहेब इथे या ठिकाणी युतीमध्ये ज्यांनी हा फॉर्म्युला या ठिकाणी 50% नगरसेवक आमचे, 50 उमेदवार आमचे, 50% त्यांचे, अशा पद्धतीनं या ठिकाणी ही आपल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. आणि यामध्ये आमची ही भारतीय जनता पार्टीसोबत असणार आहे. आम्ही त्यामध्ये असा कोणताही हे नाही आहे की कोणाशी आकस म्हणून आम्ही ह्या निवडणुका कोणत्या लढणार नाही. कारण मागच्या ह्या ज्या निवडणुका आम्ही कार्यकर्त्यांनी निवडणुका लढल्या, सर्व कार्यकर्ते हे माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मागे होते. राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाचे यांच्या सोबत आम्ही सगळ्यांनी एक ताकदीनं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आमचे हे सर्व नेतेच राहणार आहेत. युती आज जरी आमची राष्ट्रवादी आणि शिवसेनेची असली तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही सोबत राहून या चिखली नगर परिषदेचा विकास कशा दृष्टिकोनातून होईल या दृष्टीने आमच्याकडे आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास खाते असल्यामुळं आमचा जर उमेदवार या ठिकाणी आदरणीय डॉक्टर निलेशजी गावंडे साहेब हे जर निवडून आले, या चिखली नगर परिषदेला कोणत्याही प्रकारची विकास निधी हा कमी पडणार नाही आणि लाखो आणि करोडोचं काम या चिखली नगर परिषदेमध्ये होईल, हेच मला या ठिकाणी आपल्याला सर्व जनतेला सांगावंसं वाटतं.
तर आता चिखलीमध्ये अशी अफवा होते की निलेश गावंडे हे काँग्रेसकडनं तिकीट भरणार होते, परंतु बऱ्याच ठिकाणी अशी अफवा आहे की तुम्ही त्यांना ओढून आणलं, यावर काय सांगणार?
आम्ही ओढून आणायचा काही विशेष नाही आहे. त्यांनी काही विचारसरणी एवढी काही बदललेली नाही आहे. सेक्युलर विचारसरणी त्यांनी राष्ट्रवादीची धरलेली आहे. काँग्रेस काय आणि राष्ट्रवादी काय एकच विचारसरणीचे ते उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीचा विचार केला असेल.